दिनांक 2 मार्च 2024 रोजी धामणगाव हद्दीमध्ये देवगाव ते बाभुळगाव मार्गावर देवगाव येथील दत्त मंदिराजवळ भीषण अपघात झाला. नमूद घटना तारीख आणि वेळी ठिकाणी मोटरसायकल क्रमांक MH 29 AQ 6091 वर संतोष राजेंद्र कठाडे आणि अनिकेत शेषराव गौत्रे, दोन्ही राहणार खर्डा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ हे देवगाव ते खर्डा जात असताना SH 300 महामार्गावर देवगाव येथील दत्त मंदिराजवळ मोटरसायकल क्रमांक MH 29 AQ 6091च्या चालकानं आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगानं आणि निष्काळजीपणानं चालवून समोरून येणारे आयशर क्रमांक AP 39 TZ 1289 ला धडक देऊन अपघात झाला. सदर अपघातात प्रवास करणारे संतोष राजेंद्र कठाडे आणि अनिकेत शेषराव गोहत्रे हे दोघेही घटनास्थळीच मृत पावले. घटनास्थळी पोलीस स्टेशन तळेगाव दशासर स्टाफ हजर झाले आणि अपघातग्रस्त वाहन रोडच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. महान्यूज 7 करिता ब्युरो रिपोर्ट, अमरावती.